ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगरावरील अनेक झाडे आगीत जळून खाक, आग लावणाऱ्या समाजकंटकांवर कारवाईची मागणी. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं जोतिबा डोंगरावर साधारणपणे 2500हून अधिक झाडांचे वृक्षारोपण केलं असून गेल्या 2 वर्षापूर्वीपासून या वृक्षांचे संवर्धन बादलीने पाणी घालून करण्यात येत आहे. परंतु काही समाजकंटकांनी डोंगराला लावलेल्या आगीत अनेक झाडे जळून खाक झाली आहेत. अशा समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे गेल्या कित्येक वर्षापासून समर्थ रामदास स्वामी यांच्या दासबोधावर आधारित प्रवचन देण्याचं काम करत आहेत. त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रम देखील या प्रतिष्ठानने राबवले आहेत. वृक्षारोपणाचे कार्यक्रम देखील या प्रतिष्ठानच्या वतीनं घेण्यात आले आहेत. वृक्षारोपण करणे आणि सोडून देणे असं न करता प्रतिष्ठानच्या वतीनं लावलेले प्रत्येक झाड हे जगवली जातात. त्या प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 2 वर्षापूर्वी जोतिबा डोंगर इथं साधारणपणे 2500हून अधिक वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आलं असून गेल्या 2 वर्षापासून त्याचे जतनही करण्यात येत आहे. दर आठवड्याला टँकरनं पाणी आणून बालदीने पाणी घालून या वृक्षाचं जतन केलं जात आहे. परंतु 2 दिवसापूर्वी यमाई मंदिर परिसरातील पक्षी तीर्थ डोंगरावर अज्ञातांनी आग लावली. या आगीत या डोंगरातील अनेक झाडे जळून खाक झाली आहेत. त्यामुळे ग्रामस्थ आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून अशा लोकांवर कडक कारवाई व्हावी अशी अपेक्षा जोतिबा ग्रामपंचायतीचे सदस्य सुनील नवाळे यांनी केली आहे.
जोतिबा डोंगर येथे नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने हिरवागार जोतिबा डोंगर करण्याची संकल्पना या प्रतिष्ठाननं केलेली आहे. त्या अनुषंगानं आज जवळजवळ 2,500 ते 3,000 वृक्षारोपण त्या ठिकाणी केलेलं आहे. बरेच एक वर्ष 1.5 वर्ष झाले ते स्वतःच या ठिकाणी येऊन त्यांना पाणी घालणं, खत पाणी घालणं आणि झाडे जगवणं ही संकल्पना फार महत्त्वाची आहे. आणि असं असताना सुद्धा काही अज्ञात व्यक्तीने येऊन या ठिकाणी वणवा पेटवण्याचं जे काम केलेलं आहे, त्या ठिकाणी अनेक वृक्ष हे जळून खाक झालेले आहेत. त्यांनी या ठिकाणी ठिबक सिंचनसुद्धा केलेलं आहे. म्हणजे इतकं महत्त्वाचं काम या पवित्र नगरीमध्ये ते करतात. काही अज्ञात लोकांनी अशी गोष्ट करणं ही खेदजनक आहे. अशा व्यक्तीवर जर ते काय कोणाला निर्देश आल्यास त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मी या ठिकाणी ज्योतिबाचरणी प्रार्थना करतो आणि इथून पुढे असलं कृत्य कुणी करू नये अशी विनंती करतो.
महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.